नमस्कार बंधू न आज महिला दिन असून देखील आम्ही महिला या इथे आंदोलनाला बसलेला आहोत शासनाने जी काही आपली फसवणूक केलेली आहे चौदा ऑक्टोबर चा जी आर निघून देखील आपली निधीची उपलब्धता झाली नाहीये आणि त्यासाठी आज आम्ही त्या आंदोलनात बसले आहोत ही खूप मोठी शोकांतिका आहे ज्या शाळेने ती शाळे आम्ही शासनाला आम्ही आमची नैतिकता विसरू शकत नाही आमची नैतिकता आम्हाला परवानगी देते ती शाही आज आम्ही आमची स्वतःला फासून आहे आणि हा जागतिक महिला दिवस आज काळा दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत शासन जोपर्यंत जी निधी निधीची उपलब्धता करत आम्ही अशाच प्रकारे आंदोलन करत राहणार आहोत त्यामुळे शासनाने या गोष्टीचा विचार करावा नाहीतर या पुढची स्टेप जी असेल ती अतिशय भयानक असेल आणि त्याला संपूर्ण जबाबदार शासन असेल एवढंच मी शासनाला सांगू इच्छिते येणाऱ्या दहा तारखेच्या बजेट मध्ये निधीची उपलब्धता ही झालीच पाहिजे झालीच पाहिजे ना निधीची उपलब्धता निधीची पाहिजे